पूर्व मतदारसंघात असलेल्या विविध बुद्धविहाराचे येणाऱ्या काही दिवसात कायापालट होणार असून या कामाचे भूमिपूजन सोहळा राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते अयोध्यानगर सिडको N7 येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सोहळा पार पडला. पूर्व मतदारसंघातील सिडको आणि कैलासनगर मंडळातील जवळपास 8 वॉर्डातील बुद्धविहारांचे कामासाठी मंत्री अतुल सावे यांच्याकडून विशेष निधी मंजूर करण्यात आला असून या माध्यमातून येथील कामे केली जाणार आहे. यामध्ये वॉर्ड क्रमांक 39 अयोध्यानगर सिडको N7 येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरण करणे, वॉर्ड क्रमांक 31 शिवनेरी कॉलनी येथील धम्मदीप बुद्ध विहाराचे सुशोभीकरण करणे, वॉर्ड क्रमांक 66 कैलासनगर अजबनगर पंचशील बुद्ध विहाराच्या परिसरामध्ये सामाजिक सभागृह बांधणे, कैलासनगर येथे बौद्ध विहाराच्या संरक्षण भिंतीचे काम करणे आणि सुशोभीकरण करणे, वॉर्ड क्रमांक 59 बायजीपुरा येथील बुद्ध विहाराचे बांधकाम करणे, शहाबाजार येथील रवींद्रनगर येथे बुद्ध विहाराचे बांधकाम करणे, वॉर्ड क्रमांक 55 भवानीनगर येथे बुद्ध विहाराचे सुशोभीकरण करणे अशा कामांचा यात समावेश आहे. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक येरेकर, शिवाजी दांडगे, गणेश नावंदर, नितीन खरात, रामचंद्र जाधव, सखाराम पोळ, सविता घोडतुरे, राहुल खरात, श्रीनिवास कुलकर्णी, नरेश भालेराव, आगा खान तसेच भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिकांची उपस्थिती होती.